हम्म, हम्म.
पण दोन प्लॉटमध्ये नंबर एकचा भाव भेटला होता.
बर बर. अतिशय महत्त्वाचं म्हणजे मागच्या पंधरवाड्यामध्ये बरेचसे प्लॉट आपण पाहिलं, परंतु या प्लॉटमध्ये कुठंच तुम्हाला पिवळेपणा जाणवत नाही. अतिशय म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने तो कोथिंबीरचा प्लॉट बनवलेला आहे. तर तर नेमकं काय काय केलेलं आहे ते या शेतकऱ्यांना थोडं आपण थोडक्यात त्यांच्याकडून माहिती घेऊयात. आणि नेमकं आज मार्च महिन्यातली कोथिंबीर आहे, बरेच शेतकरी कोथिंबीर करत असतात आणि मागच्या दोन वर्षापासून शेतकरी कोथिंबीर करत आहेत. त्याबद्दल पण थोडक्यात आपण या शेतकऱ्याकडून अनुभव घेऊयात. आणि थोडक्यात म्हणजे आपल्याला काय यांच्याकडून असं समजा की कोथिंबीर जर करत असाल तर खरंच आपल्याला रेट मिळण्याचे चान्सेस असतात का? बरेच शेतकरी कोथिंबीर करतात, परंतु आपल्याला योग्य व्यवस्थापन कसं करायला पाहिजे, जसे की पाणी नियोजन असेल, फवारणी नियोजन, जमिनीची मशागत, बियाणे नियोजन असेल, थोडक्यात आपण माहिती घेणार आहेत. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच जर नवीन आला असाल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. सर नमस्कार.
नमस्कार.
थोडं मोठ्या आवाजाने बोला, संपूर्ण नाव सांगा तुमचं.
दत्तराव बालासाहेब जाधव, आंबुलगा.
अच्छा, किती वर्षापासून कोथिंबीर करताय सर?
कोथिंबीर आम्ही गेलेल्या वर्षीपासून करू लागलो.
गेल्या वर्षी पण कोथिंबीर केलं होतं.
हम्म, गेल्या वर्षी केली होती.
किती एकर केलं होतं गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी एक एकर प्लॉट होता, हमखासच एक एकरचा होता, पण बरं फिरू फिरू त्याच रानामध्ये होता.
बर बर. परत परत म्हणजे त्याच जमीनवरती तुम्ही कोथिंबीर करत होता.
हां, त्याच जमिनीवरती होता. आता थोडं बदलून आम्ही इकडं दुसरीकडं पेरले.
बर बर. संपूर्ण शेती किती आहे सर आपल्याला?
शेती आपल्याला तीस एकर आहे.
तीस एकर शेती आहे. आता तसं म्हटलं तर मागच्या वर्षी तुम्ही हरभरा, ज्वारी, गहू वगैरे हेच पेरणी करतायत जास्तीत जास्त.
हो हो.
बरं, कोथिंबीरकडे वळायचं कारण सर?
म्हणजे वळायचं कारण म्हणजे थोडक्या दिवसाचं पीक आहे आणि एखादी समजा भाव जर लागला चांगला तर आपल्याला कुण्याच पिकाला ऐकत नाही, अशा ह्या दृष्टिकोनातून आपण ही केलेलं आहे.
हम्म हम्म. हां हां हां. आता बरेच शेतकऱ्याची शंका असते की पाणी वगैरे संपूर्ण फवारणी, पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणी जास्त लागणारच आहे ना आपल्याला.
हो, तर हां बरं, दररोज पंधरा वीस मिनिट पाणी ह्याला द्यावंच लागतंय. रेन पाईपानं,
हां हां हां. अच्छा अच्छा.
स्प्रिंकलरनं द्यायची गरज नाही ह्याला.
तर मागच्या वर्षी पण तुम्ही दोन टप्प्यामध्ये कोथिंबीर केलंय, काय पैसे बनले होते त्यावेळेस?
हम्म. बनली होती की दोन दो दोन प्लॉट जरा कमी भाव लागला होता, पण दोन प्लॉटमध्ये नंबर एकचा भाव भेटला होता.
तरी हम्म हम्म. बर बर.
हम्म.
आता तीस एकरची शेती आहे, तसं जर विचार जर केला तर जेवढं आपल्याला इकडं मेहनत करावं लागते तसं तिकडं पण मेहनत करावं लागते.
हो की.
इथं मशागतीबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहे.
हां. हम्म.
आता या प्लॉटसाठी तुम्ही आज किती दिवस भरले त्या प्लॉटला?
आज ह्याला एकतीस दिवस झाले ह्याला.
एकतीस दिवस भरलेले आहेत.
हम्म. हम्म.
तर शेतकरी बंधूंनो तुम्ही बघू शकतायत आज बऱ्यापैकी हाईट पण जमलेली आहे. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांनो, आज बरेच शेतकऱ्यांचं व्हॉट्सअपच्या माध्यमातून फोन पण कॉल पण येत आहेत, परंतु सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांचे प्लॉट जे आहेत ते पिवळेपणा पडलेले आहेत. पानं पण पिवळे झालेले आहेत. बरीचशी फवारणी करून पण, औषधांचा वापर करून पण प्लॉट रिकव्हरी झाले नाहीत. आता इथं शेतकरी बांधवांनो एक अर्धा तास झाला आपण इथं आलाय, तर कुठंच संपूर्ण चारी बाजूच्या प्लॉटवरती आपण थोडं चौकशी करून घेतलं, फिरून घेतलं, तरी पण कुठंच पिवळेपणा आपल्याला जाणवलेला नाही. तर इथं सर नेमकं हे पिवळेपणा जे आलं नाही त्याचं कारण सर?
एकतर थोडा वरी माळ रानाला बी कोथिंबीर आहे आणि दररोजच्या दररोज मी ह्याला नीतिनियमानं पाणी दिलेलं आहे.
हम्म हम्म
पंधरा पंधरा हां डेली दररोजच पंधरा मिनिट का होणार पण रेन पाईपानं पाणी दिलेलं आहे.
डेली सकाळी दिलंय का असं का रात्रीचं दिलंय पाणी?
हा, रात्रपाळी आली रात्रपाळी दिलेला आहे, दिवस पळा पाळी आली दिवस पाळी दिलेला आहे, पण दररोजच दिलेलं पाणी आहे ह्याला. एक महत्त्वाचं म्हणजे ही.
दररोज पण दिलेलं.
आणि दुसरं आम्ही ह्या ह्याला पहिलं पलटी दिलो, नांगर पलटी मारलो, पुन्हा रोटर केलं, पुन्हा एक बैलाची पाळी मारली आणि नंतर बैलाच्याच टिपणीनं फिरलं ह्याला.
हम्म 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 बर. हा हा आता थोडं सांगा, आता हे कोथिंबीर करण्या अगोदर या जमिनीमध्ये काय घेतलं होतं तुम्ही पीक?
हां, पहिलं मका होती इथल्या नळेगावच्या बाजारात विकायला, मका पेरतो आम्ही जनावराला विकायला, आणि लगेच बैलावरच पेरून टाकलं.
बर बर. आता हे मका का हम्म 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 बैलावरतीच पेरणी केली तुम्ही, बैलचलित यंत्रावरती?
आणि ह्याला हां आणि ह्याला आपण कसलाच खात वापरलो नाही.
खात नाही द्यायचं कारण?
हां, खात म्हणजे बघूतच कसं होतंय येतंय कसं म्हणून ही बघाय बघण्यासाठी आम्ही खातच वापरलेला नाही.
हम्म हम्म बर बर.
पण ह्याला दोन फवारणी केलेली आहेत आपण.
फक्त दोन फवारणी केलेत.
हम्म पहिली फवारणी सोळाव्या दिवशी केला.
पहिली फवारणी किती दिवसाला केलेत? पहिली फवारणी सोळाव्या दिवशी आणि दुसरी फवारणी
हम्म पुन्हा पुन्हा लगेच चोवीस पंचवीसव्या दिवशी एक फवारला.
म्हणजे पंचवीसव्या दिवशी एक दुसरी फवारणी.
हां हां दुसरी फवारणी घेतला.
फवारणीमध्ये असं नेमकं काय काय वापर केले ते?
काय ते दुकानदारांना दिलेली औषध होते तीच फवारलीत आपण.
हम्म हम्म बर बर बर.
हम्म
आता फवारणीमधून काय असं सांगायसारखं बदल?
म्हणजे काळो काय हो का हे बघा दिसूच लागले तुम्हाला व्हिडिओ मध्ये कशी कोथिंबीर आहे काय नाही ती.
हम्म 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 तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पिवळेपणा जाणवत नसेल आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे पानाची पसरटपणा पण, जाडीपणा पण आणि मेन काडी सोडून पण फुटव्याची पण उंची एक समान आहे, फुटवे पण एक समान आहेत.
हम्म हम्म
सर इथं खत पण दिलं नाही तुम्ही?
खत नाही, काहीच नाही.
बर.
पहिलं मी डी ए पी टाकू टाकू बकळ बघितलो, अशी कधी कधीच कोथिंबीर आली नाही, पण बिगर खताची कोथिंबीर आलेली आहे खऱ्यानं.
हां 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 कोथिंबीर आलेली आहे.
हम्म
अच्छा अच्छा. आणि इथं आता फवारणीसाठी तर दोन झालेले आहेत. बियाणे किती टाकले तिथं?
दोन स्प्रे घेतले, बियाणं आपलं सत्तावीस किलो पडले ह्याच्यात.
किती आहे जमीन?
जमीन ही पस्तीस गुंठे असेल.
पस्तीस गुंठे असेल.
हम्म
हां, आता बरेच शेतकरी उन्हाळी कोथिंबीर करत असतात, तर एकर बियाणे किती पाडावं
हम्म एकरी चाळीस किलो पडावं बी.
उन्हाळ्याच्या दिवसामध्ये? आता हे बियाणे शेतकरी मार्चमध्ये, एप्रिलमध्ये, मेमध्ये कोथिंबीर करत असतात, तर त्यांच्यासाठी एक कोथिंबीर शेतकरी म्हणून तुमचा काय सल्ला असेल?
हम्म उन्हाळ्याच्या दिवसात. हम्म काय नाही, त्याचं योग्य वेळेला वे ध्यानानं जर केलं तर सगळं चांगलंच येतंय.
आता बरेच शेतकऱ्यांचे उन्हाळीच्या दिवसामध्ये कोथिंबीर करतात, मान्य आहे की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोथिंबीरला रेट मिळतो, परंतु तेवढंच खरं आहे की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये माल जास्त निघत नाही आणि बरेच शेतकऱ्यांची शंका असते की पिवळेपणा जास्त प्रमाणामध्ये झालेला असतो, वाढ होत नाही, लवकरात लवकर फुल लागत असतात.
हम्म जास्त निघत. हम्म हो,
तर त्याबद्दल तुमचं काय अनुभव आहे थोडं?
काय नाही, योग्य वेळी फवारणी घेणे.
हम्म हम्म कोथिंबीर शेतीमध्ये असं सांगायसारखं काय नेमकं?
हम्म आणि सांगासारखं म्हणजे काय, थोडक्या दिवसामध्ये चांगलं उत्पन्न देणारं पीक आहे.
हम्म हम्म अच्छा अच्छा.
हम्म.
तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही पण कोथिंबीर शेती जर करणार असाल तर अतिशय महत्त्वाचं आहे की जर बियाणं पण योग्य निवडत चला. आणि कोथिंबीरसाठी जर उन्हाळी कोथिंबीर जर असेल तर पाणी नियोजनासाठी रेन पाईप चांगलं का मिनी स्प्रिंकलर चांगलं सर?
हे रेनपाईपाचं सगळ्यात चांगलं.
रेन पाईप सगळ्यात चांगलं. आता इथे तुम्ही रेन पाईप रेन पाईपच केलंय.
हां, म्हणजे सगळीकडे समान पाणी पडतंय आणि जमीन असं फुगून आणल्यासारखं करतंय.
हां हां. आता इथं बघा, इथं रेन पाईप टाकण्यात आले.
हां,
तर रेन पाईप कोणत्या कंपनीचं, म्हणजे किती जा किती एम एमचा आहे?
आता ही आमची पाचची मोटर असल्यामुळं आम्ही अडीच इंचीचा रेनपाईप वापरलेला आहे मोठा.
हम्म. अडीच इंचीचा रेन पाईप इथं वापर केलेला आहे.
हां, हा मोठा रेनपाईप आहे.
बर बर. आणि आता बरेच शेतकरी ते चाळीस एम एमचं पण दीड इंची पण वापरतात, ते पण चालतंय ना?
हा, मग बारका ते बी ते पण चालतंय, नंबर एक आहे ते बी.
म्हणजे दोन्हीपैकी
जसं आपल्या पाण्याचं प्रेशर आहे तसं जमतंय.
जसं पाण्याचं प्रेशर आहे तसं तुम्ही टाकू शकताय.
हां हां, तसं जमतंय. हम्म.
आता इथं तुम्ही रेन पाईप संपूर्ण जमिनीला केलं नाहीत, म्हणजे दोन पाईपावरती तुम्ही रेन पाईपनं कव्हर केलेत.
हां, ते तिकडल्या कडकून तीन रेनपाईप आतरल्यात आणि इकडून तीन आतरल्यात. मध्ये मध्ये इकडला एक मध्ये टाकता असं उचलून.
बर. अच्छा अच्छा.
हम्म.
शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला पण अशीच नवीन नवीन जर माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. आतापर्यंत इथं खर्च किती आलेला आहे सर?
खर्चा काहीच नाही बघा, आपण खात वापरलेला नाही.
हं.
दोन फवारण्या केल्या साहेबाच्या सांगण्यानुसार.
हां हां हां.
असं असं फवारा म्हणल्यावर ती फवारणी आपण केल्यात, तर काहीच करायला नाही.
बर बर. एक तरी पण एक अंदाजी रक्कम किती गेली आतापर्यंत?
फक्त टायमाला टायमाला आपण दोन हजार रुपयाच्या वरी मला खर्च आला नाही फवारणीला.
नाही, बिया सहित तुमची मशागत असेल, खुरपणी असेल,
बी बी हे सगळं माझं आतापर्यंत एक सात हजार रुपयाचा खर्च आहे.
सात हजार रुपयेपर्यंत खर्च आलेला.
हम्म, पस्तीस गुंठ्यासाठी बरं.
बर बर बर.
हां, पस्तीस गुंठ्यासाठी माझा सात हजार रुपये खर्च आलेला आहे.
त्याच्यामध्ये तुमचं पेरणी अगोदर पूर्व मशागत जे होणार आहे आपले, समजा रोटर असेल किंवा
हां हां, ह्याला पलटी द्या नांगरायचं, थंड जमीन राहते म्हणजे खाकास होत नाही.
हम्म हम्म. पेर पेरणी अगोदर पाणी दिलं होतं का जमिनीला?
हां, पे पेरण्याच्या अगोदर आधी वलवून घेतलं होतं, पुन्हा रान वापशावर येऊ दिलं होतं आणि पुन्हा रा रान वापशावर आल्यावर बैलाची एक पाळी घातली होती आणि पाळी घातल्याच्या नंतर पेरून टाकलं आणि त्याच दिवशी रेनपाईप आम्ही लावून टाकलो.
हम्म हम्म. बर बर. बर बर. ज्या दिवशी पेरणी झाली त्या दिवशी तुम्ही पाणी देण्यात पण आलं इथं.
हां, पण अगोदर ओलिवलेलं होतं रान.
बर बर बर.
हां,
चालतंय शेतकरी बांधवांनो, अशी तुम्हाला परत परत नवीन माहिती मिळत जाईल. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.
नमस्कार साहेब.